नमस्कार, कसे आहात सगळे? तर नक्की चांगलं असाल. मी पूनम, मी आपला आपला Anyaapunya YouTube चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे वटपौर्णिमा, आपला सुवासिनीचा सण. तर आता मी पूजा करायला जाणार आहे. तर आता तयारी करायची आहे.
तर चला बघू माझी तयारी कशी होते. यावेळी मी एकटीच आहे. आता माझी तयारी झाली आहे. सिम्पलच केलं, जास्त काही नाही केलं. त्यानंतर आता मी आणि अनया चाललो आहे वडाची पूजा करायला. जवळच होतं तिथे. तर हे आहे दत्त मंदिर. मी कुठे सांगेन तुम्हाला, बऱ्यापैकी जणांना समजलं असेल की मी नेमकी आहे कुठे. मी सासरी पण नाही आहे, माहेरी पण नाही आहे ना, मी फौजींसोबत आहे, पण कुठे आहे ते मी सांगेन परत. तर मी इथे दत्त मंदिरात आले होते वडाची पूजा करायला. यावेळी कोणच नव्हतं सोबत. तर ही माझी अशी वडाची पूजा झाली, तुम्ही बघू शकता.
अनया.
पूजा वगैरे झाली. त्यानंतर आम्ही तिथे दत्त मंदिर होतं तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही आता घरी चाललो. पूजा वगैरे झाली.
या.
राहू दे तिकडे नाही आत ते.
ए ए आय अनया, हा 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 हा. तर माझी पूजा वगैरे झाली आणि म्हटलं यांना व्हिडिओ कॉल वगैरे करायचा, पण नेटवर्कच नाही, त्यामुळे व्हिडिओ कॉल नाही होत आहे. फोन नाही लागत आहे त्यांचा. बघू आता फोन झाला तर ठीक, नाही तर.
तर आमचा काही व्हिडिओ कॉल वगैरे झालाच नाही, कारण की ह्यांना नेटवर्कच नव्हतं आणि काम पण भरपूर होतं. मग संध्याकाळीच व्हिडिओ कॉल झाला, ते पण आमचे भांडणच झाले, कारण की मला ह्यांना मी आवरलेलं दाखवायचं होतं, पण काय ते दाखवता आलं नाही. तर अशा पद्धतीने माझी वटपौर्णिमा साजरी झाली.
तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि तुम्हाला पडलेले प्रश्न की मी नेमके आहे कुठे, तर मी आता रेंटने राहत आहे एकटीच आणि यासोबत, आणि मी थोड्याच दिवसात जाईन फौजींसोबत. तर का ते मी सांगेनच का, पण आता मी एकटीच राहत आहे, कुठे ते मी सांगेन परत. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. काळजी घ्या सगळे. धन्यवाद.